नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुका या 50 ते 60 दिवसावर येऊन ठेपल्यात आणि एकंदरीत आपण पाहू शकतो, इच्छुक उमेदवार हे गावोगावी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि एकंदरीत पाहायला गेलं तर जनतेचं मत देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काही ठिकाणी काही आमदारावर, इच्छुक उमेदवारावर नाराजी देखील व्यक्त होताना पाहायला मिळते. आपल्यासोबत उत्तर विधानसभेचे आमदार बालाजी कल्याणकर आहेत. एकंदरीत त्यांची विधानसभा येणारी ते कशी लढवणार आहेत, त्यांचे काय प्लॅन आहेत, गावातल्या लोकांसोबत जाऊन काय गाठीभेटी घेत आहेत, काय चर्चा करतायत, लोकांच्या कशा समस्या सोडवतायत, हेच आपण जाणून घेणार आहोत. 5 वर्षामध्ये त्यांनी काय विकास केलाय. सर नमस्कार, आपलं DC9 Marathi news मध्ये स्वागत आहे. आपल्याबद्दल आपण काही विकास नाही केला म्हणून अशा बातम्या देखील प्रसारित होत आहेत. काय सांगणार, येणारी विधानसभा आपण कशा प्रकारे लढवणार?
तुम्हाला सांगतो, मी या मतदारसंघातला आमदार आहे आणि मी 5 वर्ष केलेले आहे आणि मी जनतेची सेवा केलेली आहे. अशी डुप्लिकेट सेवा नाही. मी 5 वाजता उठून लोकांची सेवा करत असतो. ठीक आहे, आता हे 2 महिने आहेत, 2 महिने लोक टीका करत असतात. माझं बी सगळ्या चॅनलला विनंती आहे, तुम्ही गावोगावी बाईट घ्यायला आणि जी चांगली बाईट आहे ती बाईट लावून आले, जी बालाजी कल्याणकरच्या विरोधात बाईट आहे ती बाईट लावाले आणि हे माझा आरोप आहे, असं गलत आहे, करू नये. गद्दार कोणी बी असं ते करणारा ना असे म्हणजे मला योग्य वाटत नाही. आणि माझं लक्ष आहे कोण काय करायले काय नाही, त्याने बी व्यवस्थित काम करावं, इमानदारीने काम करावं. जर इमानदारीनं काम केलं तरच इमानदारीनं काम होत असते आणि चांगलं होत असते. तुम्ही बैमानी करसाल बालाजी कल्याणकर संगत, तुम्ही काय आजकाल वर भरायची गरज नाही, खालीच भरू शकता तुम्ही, कारण पाप हे जास्त नसते. तुम्ही ओरिजिनल बाईट लावा कोणाचे, ठीक आहे, माझं माझं वाईट असलं तर वाईट लावा. तुम्ही माझ्या गावात चले एखाद्या मतदारसंघामध्ये आणि मतदारसंघातून मी माझ्या आयुष्यात पॉझिटिव्ह बोलले, एखादा निगेटिव्ह बोलले, तीच बातमी लावाल्या आणि तुम्ही त्या बाईटमध्ये सांगायला की असं बोला तसं बोला, हे गलत काम आहे. आणि कारण आम्ही
म्हणजे पत्रकार या सगळ्या गोष्टी करतायत का आता सध्या?
नाही नाही, आता जे जे मी कोणावर आरोप करत नाही आणि असं करू नये, मी विनंती आहे. ठीक आहे, काय असेल तर म्हणजे विचार काही असतील एकूण एकाचे, ती विचार गोष्ट आले मात्र असं गोष्ट करणं मी आरोप कोणावर करणार नाही, सगळे चांगले असतात. मात्र जे करत आहे ते गलत काम करत आहे. आणि जे आता मी जास्त बोलणार नाही, मी जेव्हा टाइम आला तेव्हा बोलेल त्याला कोणाला बोलायचं ते. मात्र आता मला माझ्या हर गावामध्ये मी आज एका एका गावामध्ये 100 100 2-2 मौत लग्न कार्यक्रम सोडलेले नाही. त्याच्यामुळं मला सगळे जनतेची जाण माहीत आहे, कोणता माणूस कोण आहे, कसा बोलतो, त्याला माणसाला बोलायला लावालेत, असं बोल तसं बोल, त्या बाईटमध्ये कळाले, असं बोलणं गलत आहे, बोलू नये, हे माझी सगळ्यांना विनंती.
तुम्हाला काय वाटते, हे विरोधक गटाचा डाव आहे का, असं काय वाटते का तुम्हाला? काय संशय असतो तुमचा?
विरोधकाचा डाव असला तरी तुम्ही चॅनलवाले ना, तुम्ही तुम्ही तुमची इमानदारी बाळगा ना. बालाजी कल्याणकर खराब असलं तर खराब दाखवा, चांगला असलं तर चांगला दाखवा. मग आता ते चांगल्याला खराब दाखवाले हे तुमचं गलत आहे, कारण सगळे तसे नाही, चांगले काही लोक आहेत. असं नाही जे करणारे ते तुमच्यासारख्या चांगल्या माणसाला बी बट्टा लावाले, गलत आहे, असं करू नये, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. कारण माझं नाव कसं आहे मग मला माहित आहे, मी 5 वर्षे घासलेलं आहे. तुम्ही आज महिनाभरात चालले तिथं बाईट घ्यायला, हे गेलं, 5 वर्षे घ्यायला पाहिजे होती बाई बाईट, काय काय काम करायला. ठीक आहे, आता ती करणारे करत असतील, अशा गोष्टी करू नये, हे सगळ्यांना विनंती आहे. जे ठीक आहे, तुमचे काय असतील विचार आलं, काही मनातलं काही असेल तर मला येऊन सांगा, मात्र अशा गोष्टी करणं बरोबर नाही तुमचं. मला हे असं वाटते, मी आरोप कोणावर करत नाही, चांगले माणसं आहेत, चांगल्यासारखं राहा, कोणाचाही वाईट सुचू नका तुम्ही. मी आतापर्यंत वाईट सुचलाय म्हणून मी आज आमदार झालो. तुम्ही वाईट सुचले तर चांगले सोचा, चांगले विचार सोचा, चांगल्या डोसक्यात विचार घ्या. बाबा ठीक आहे, बालाजी खराब असलं तर खराब दाखवा, वाईट असलं तर वाईट दाखवा. तुम्ही मला सांगा, माझी जी विरोधात बाईट आहे ती बाईट द्यायला तुम्ही, हे गलत आहे ना तुमचं, असं करू नये, ही माझी सगळ्यांना विनंती.
नक्कीच आपण बघितलं असेल, हे होते आमदार बालाजी कल्याणकर. एकंदरीत त्यांनी एक विनंती देखील केलेली पाहायला मिळते, त्यांच्या चुकीच्या बातम्या प्रसारित होत आहेत असा त्यांनी थेट आरोप देखील केलेला पाहायला मिळतो. एकंदरीत त्यांनी नाव नाही घेतलं, पण एक विनंती देखील केलेली पाहायला मिळते. आणि आता येणारी विधानसभा निवडणूक ते लढवणार असणार असली देखील त्यांच्याकडून माहिती मिळते आणि येणारी विधानसभा मीच लढवणार आणि मीच जिंकून येणार असा देखील ठाम विश्वास देखील त्यांनी दाखवलेला पाहायला मिळते. आणि आता नांदेड उत्तर मतदारसंघातील जनता काय ठरवणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi news, Nanded.